हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मातोश्री या पवित्र वास्तूमध्ये, ज्या देव्हाऱ्यात शिवसेनेचा भगवा ध्वज, शिवसेनेची ओळख असलेलं धनुष्यबाणाचं चिन्ह आणि मराठी अस्मितेची अखंड ज्योत पूजली जात होती, त्या शिवसेनेचं नाव, त्या शिवसेनेचं चिन्ह आणि त्या शिवसेनेचा वारसा आज भाजपच्या राजकारणामुळे आणि एकनाथ शिंदे यांच्या हातात गेला. ही गोष्ट केवळ एका पक्षाची नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासावर खोल घाव घालणारी ठरली आहे. कारण साधारण पन्नास वर्षांपूर्वी ज्या एका व्यंगचित्रकाराने मुंबईत बसून मराठी माणसाच्या अस्मितेचा आवाज बुलंद केला, मराठी माणसाला त्याच्या हक्कांची जाणीव करून दिली, मराठी भाषेसाठी, मराठी रोजगारासाठी आणि मराठी माणसाच्या स्वाभिमानासाठी जी चळवळ उभी केली, त्या चळवळीचं नाव होतं शिवसेना. आणि त्या शिवसेनेला केवळ राजकीय पक्ष म्हणून नव्हे, तर घराघरात पोहोचलेली भावना, विचारधारा आणि लढाऊ आत्मा म्हणून ओळख मिळाली होती. परंतु काळाच्या ओघात सत्ता, पद, पैसा आणि सत्तेच्या लालसेपोटी काही लोकांनी त्या विचारधारेशी गद्दारी करत पाठीत खंजीर खुपसला आणि एक दिवस असा उजाडला की शिवसेना प्रमुखांचा वारसा सांगणारे चाळीस आमदार थेट दिल्लीच्या आशीर्वादाने वेगळे झाले. त्यांनी सांगितले की आम्हीच खरी शिवसेना आहोत, उद्धव ठाकरे यांची शिवसेना नाही, आम्ही बाळासाहेबांच्या विचारांवर चालतो. परंतु मित्रांनो, महाराष्ट्राने हे कधीही स्वीकारले नाही. कारण शिवसेना ही केवळ आमदार, खासदार किंवा पक्षचिन्ह यावर उभी नसून ती मातोश्री, ठाकरे घराणं आणि बाळासाहेबांचा विचार या तीन स्तंभांवर उभी आहे. म्हणूनच जेव्हा पक्ष आणि चिन्ह हातातून गेलं, आमदार खासदार गेले, सत्ता गेली, तेव्हा अनेकांना वाटलं की आता उद्धव ठाकरे संपले, आता ठाकरे ब्रँड संपेल, आता शिवसेना इतिहास जमा होईल. परंतु जे घडलं ते पूर्णपणे वेगळं होतं. कारण उद्धव ठाकरे यांनी शांतपणे, संयमाने आणि अत्यंत अभ्यासपूर्ण पद्धतीने महाराष्ट्रात पुन्हा एकदा शिवसेनेचं वादळ उभं केलं. आणि पक्षाचं नाव जरी अधिकृतरित्या गेलं असलं तरी जनतेच्या मनातून शिवसेना काढून टाकणं कुणालाही शक्य झालं नाही. कारण मराठी माणसाच्या मनात आजही शिवसेना म्हटलं की पहिलं नाव ठाकरे घराण्याचंच येतं. त्यामुळेच भाजप आणि शिंदे गटाकडून सातत्याने उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली जात आहे, त्यांच्यावर आरोप केले जात आहेत. कारण उद्धव ठाकरे यांचं नाव घेतल्याशिवाय, त्यांच्यावर हल्ला केल्याशिवाय शिंदे गटाला किंवा भाजपला एकही राजकीय चर्चा करता येत नाही. हेच उद्धव ठाकरे यांच्या ताकदीचं मोठं प्रमाण आहे. या सगळ्या घडामोडी सुरू असताना महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीशी नाळ जोडलेली जनताही अस्वस्थ झाली होती.
कारण अशा प्रकारचं राजकारण महाराष्ट्राने यापूर्वी कधीच पाहिलं नव्हतं, जिथे जनतेने निवडून दिलेले आमदार एका रात्रीत गुवाहाटीला जातात, सत्ता उलथवून टाकतात आणि नंतर म्हणतात की आम्हीच खरी शिवसेना आहोत. या सगळ्यामुळे महाराष्ट्राच्या मनात प्रश्न निर्माण झाला की खरंच शिवसेना कोणाची? आणि हा प्रश्न विचारला असता लहान मुलालाही उत्तर माहीत आहे की ठाकरेंशिवाय शिवसेना नाही आणि मातोश्रीशिवाय शिवसेना वेगळी होऊच शकत नाही. म्हणूनच उद्धव ठाकरे यांनी न्यायालयीन लढाईचा मार्ग स्वीकारत सुप्रीम कोर्टात अत्यंत ठोस, अभ्यासपूर्ण आणि कायदेशीर पद्धतीने आपली बाजू मांडली. आणि इथेच शिंदे गटाची अडचण वाढू लागली, कारण निवडणूक आयोग, विधानसभा अध्यक्ष, केंद्र सरकार आणि सत्तेचा पाठिंबा असूनही जेव्हा न्यायालयात तथ्य, कागदपत्रे आणि संविधानिक मूल्यांवर लढाई होते, तेव्हा तिथे केवळ सत्ता चालत नाही, तर सत्याला स्थान मिळतं. आणि याच लढाईत उद्धव ठाकरे यांनी राहुल नार्वेकर, निवडणूक आयोग आणि शिंदे गटाच्या आमदारांविरोधात याचिका दाखल करत हे स्पष्ट केलं की शिवसेना ही केवळ संख्याबळावर ठरत नाही, तर तिचा आत्मा, तिची घटना आणि तिचा वारसा यावर ठरते. त्यामुळेच सुप्रीम कोर्टात सुरू असलेल्या सुनावण्यांदरम्यान शिंदे गटाच्या हातातून पक्षचिन्ह जवळजवळ निसटत असल्याचं चित्र स्पष्ट होत गेलं आणि यामुळे शिंदे गटात अस्वस्थता वाढली. भाजपमध्ये देखील धाकधूक निर्माण झाली, कारण जर धनुष्यबाण चिन्ह ठाकरे गटाकडे परत गेलं तर संपूर्ण महाराष्ट्रात राजकीय भूकंप होईल. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर एकवीस, बावीस आणि तेवीस जानेवारी या तारखा अत्यंत महत्त्वाच्या ठरत असून याच कालावधीत शिवसेना पक्ष आणि चिन्हासंदर्भातील अंतिम निर्णय येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आणि जर हा निर्णय उद्धव ठाकरे यांच्या बाजूने लागला तर केवळ शिंदे गटालाच नव्हे तर भाजपलाही जबरदस्त हादरा बसणार आहे. कारण शिंदे गटाला नव्या पक्षासाठी, नव्या चिन्हासाठी आणि नव्या ओळखीकरिता पुन्हा एकदा निवडणूक आयोगाचे दरवाजे ठोठावावे लागतील. तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली ठाकरे ब्रँड पुन्हा एकदा अधिक ताकदीने उभा राहील. याच दरम्यान ठाकरे बंधूंचा पुन्हा एकत्र येणं, युवती महाविकास आघाडीची भूमिका, मुंबई वाचवण्यासाठी सुरू असलेली लढाई आणि मराठी अस्मितेचा मुद्दा यामुळे उद्धव ठाकरे यांना राजकीय नवसंजीवनी मिळत असल्याचं चित्र आहे. आणि म्हणूनच आज दिल्लीपासून मुंबईपर्यंत उद्धव ठाकरे यांचा आवाज घुमू लागला आहे. हा आवाज केवळ एका पक्षप्रमुखाचा नसून तो महाराष्ट्राच्या अस्मितेचा, मराठी माणसाच्या स्वाभिमानाचा आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा आवाज आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात जर सुप्रीम कोर्टाचा निर्णय उद्धव ठाकरे यांच्या बाजूने लागला तर केवळ राजकीय विजय नव्हे तर भावनिक जल्लोष पाहायला मिळेल.
मातोश्रीवर पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा अधिक तेजाने फडफडेल, शिवसैनिकांमध्ये नवं चैतन्य संचारेल आणि ज्यांनी उद्धव ठाकरे संपले असं म्हटलं होतं त्यांनाच उत्तर मिळेल की ठाकरे संपत नाहीत. कारण ठाकरे हे नाव नाही, तर ती एक विचारधारा आहे, एक परंपरा आहे आणि महाराष्ट्राच्या मातीशी जोडलेली अस्मिता आहे. आणि म्हणूनच पुढच्या काही आठवड्यांमध्ये महाराष्ट्रात घडणाऱ्या घडामोडी या केवळ राजकीय नसून इतिहास घडवणाऱ्या ठरणार आहेत, जिथे शिवसेना पुन्हा एकदा ठाकरेंच्या हाती येईल अशी शक्यता बळावली असून शिंदे फसले आणि ठाकरे जिंकले असं चित्र महाराष्ट्र पाहू शकतो. आणि त्या दिवशी मुंबईपासून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत ठाकरे समर्थकांचा जल्लोष, भगव्या झेंड्यांची गर्दी आणि बाळासाहेबांच्या घोषणांनी आसमंत दुमदुमून जाईल अशीच चिन्ह आज दिसत आहेत.